बाबा, शाळेत सगळे म्हणत होते आपला विकासनामा आपणच बनवतो, हे खरं आहे का?
हो, अगदी खरंय. आणि हे सगळं सुरू झालंय युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांच्या पुढाकाराने. पहिल्यांदाच कोपरगावकरांचे विचार थेट शहराच्या विकासनाम्यात जाणार आहे.
अरे वा, म्हणजे मी बी सांगू शकतो, मोठं गार्डन, सायकल ट्रॅक आणि चांगली लाइटिंग हवी.
हवं ते सांग, कारण विवेक भैया म्हणतात, विकासनामा मी नाही तर कोपरगावकर बनवणार. बघ, इतकं सोपं ऐकून आश्चर्य वाटलं ना? कारण याच कामाचं कौतुक दिल्लीपासून मुंबईपर्यंत होतंय.
खरंच?
हो, अमित शहा सारखा मोठा नेता कोपरगावात येऊन विवेक भैयांचं कौतुक करताना म्हणतात, एवढ्या छोट्या शहरात एवढं मोठं आणि स्पष्ट विजन करणारा नेता हा दुर्मिळ असतो. तर नक्कीच त्या माणसात काहीतरी मोठं विजन आहे रे भाऊ.
मग आपण आपल्या आयडिया कुठं पाठवायचे?
खूप सोपं आहे. visionkopargaon@gmail.com, 8181909090 इथे तुझी कल्पना पाठवायची, ते थेट विवेक भैयांच्या टीमकडे जातील.
बाबा, मी आजच लिहितो माझं कोपरगाव मी कसं पाहू इच्छितो.
आणि मीही लिहितो, कारण मोठ्यांचं आणि मुलांचं दोघांचं स्वप्न एकत्र येऊनच कोपरगाव समृद्ध बनणार आहे. तर चला कोपरगावकरांनो,
आपला विकासनामा आपणच बनवूया.
युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांच्या नेतृत्वात मिळून घडवूया सुंदर, आधुनिक
आणि समृद्ध कोपरगाव.